नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे तुम्हाला आयडिया आलीच असेल तर मी इथे आज खमंग ढोकळा बनवणार आहे. घरच्याच साहित्यातून अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर चला तर बघूया. इथे आपण या वाटीचं मेजरमेंट घेतोय. तुमच्याकडे जी वाटी अवेलेबल असेल किंवा कप अवेलेबल असेल त्याने तुम्ही मेजर करू शकता. 2 कप आपण बेसन घ्यायचं आहे, हळद, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ, हे सर्व थोडं थोडं अर्धा अर्धा चमचा घ्यायचा आहे. आणि एक अख्ख्या लिंबाचा रस इथे मी वापरलेला आहे. आणि जेवढी आपलं बेसन पीठ असेल तेवढंच आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. सुरुवातीला मी ते एक वाटी पाणी वापरलं होतं आणि जसं लागेल तसं एक अजून वाटी पाणी वापरलं होतं. आता तुम्ही या पेस्टची कन्सिस्टन्सी बघू शकता. ह्याला आपण मिक्सरमधून एकदा वळून घ्यायचं आहे, ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्याला हे पाण्याच्या वाफेवर वाफवायचं, त्यामुळे मी तसं त्याचं सेटअप केला आहे. ज्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफायला ठेवायचा आहे त्या ताटाला हलकंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कसं करते मी. आता आपल्याला जे ढोकळ्याचं मिश्रण केलं आहे ते मी एका पातेल्यात काढून घेतलं होतं. त्यात आपण त्याला जाळी यावी, ते फुलून यावा त्यासाठी आपण इनोचा वापर करत आहोत. इनो आधी थोडंसं घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपण पाणी टाकून ते ॲक्टिवेट होतं आणि तेव्हाच आपण हे सर्व मिक्स करून लगेच ढोकळा बनवायला टाकायचं आहे. त्यामुळे सर्व तयारी आधीच करून घ्या आणि शेवटच्या टाईममध्ये तुम्ही हे इनो टाकून ह्याला फुलवून घ्या, कारण की इनो टाकल्यावर हे लगेच ते ॲक्टिवेट होतं आणि आपल्याला ते वाफायला ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी त्याला हातानेच असं फेटून घेत आहे, जेणेकरून तो इनो छान सगळीकडे मिक्स होईल. अच्छा, ज्या ताटाला मी ग्रीस केला आहे त्या ताटाला आपल्याला हे सगळं ओतून घ्यायचं आहे. हे 2 वाटी बेसन जे बेसनचं आपण जे बनवतोय ते आरामात 3 ते 4 लोकांसाठी इनाफ आहे. त्या प्रमाणात तुम्ही नक्कीच बनवून बघा घरी. आता हे आपल्या सेटअपमध्ये जसं आपण केला होता त्याच्यावर झाकण लावून जवळजवळ 20 मिनटं मी ठेवलं आहे. आता मी त्या चाकू टाकून चेक केला होता, ढोकळा व्यवस्थित झाला आहे. फोडणी आपण नेहमीच करतो तशीच करून घ्या. मोहरी टाका, कढीपत्ता टाका, पाणी घालायचं आहे आवश्यकतेनुसार. आपल्याला जर जास्त लिक्विडी फॉर्ममध्ये हवं असेल त्यानुसार आपल्याला साखर, मीठ आणि हे दोन्ही गोष्टी घालून घ्यायचं आहे. एक असं मस्त असा गोड असा पणा येईल त्याला. तर आता ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावर टाकून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला ढोकळ्याला पंख्याखाली किंवा जवळजवळ 10-15 मिनटं लागतील सुकायला, ढोकळा एकदम चांगला थंड होऊन घेण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता ढोकळा अगदी एकदम थंड झाला आहे. फोडणी घालायच्या अगोदरच तुम्ही काप करून घ्या. मी इथे तुम्हाला जसे हवे तुम्ही तसे काप करून घेऊ शकता, छोटे मोठे, ठीक आहे. आता ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला हे नक्की सांगा की माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आता आपण काय करू.